चला लक्ष द्या, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे आणि पडलेला आहे परीक्षेला. जिंकू किंवा मरू, भारतभूच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू, हा रस कोणता आहे ते ओळखा. मराठी व्याकरणामध्ये रस एकूण प्रकार मुख्य येतात दोन, त्याच्यामध्ये व्यवहारिक रस हा एक पॉइंट आहे, त्याच्यात आहे व्यवहारिक 6, आणि दुसरा पॉइंट आहे भावनिक रस. ते भावनिक रस एकूण बघायला मिळतात आपल्याला 9. हे 6 व्यवहारिक रस कोणते, तर त्याच्यामध्ये सगळ्यात चवी बघायला मिळतात, गोड, कडू, तिखट, खारट, तुरट आणि आंबट. आणि जे भावनिक रस आहेत ते परीक्षेला जास्त करून विचारले जातात, ते 9 कोणते, तर त्याच्यामध्ये आहे शांत रस, त्याच्यानंतर बिभत्स रस, त्याच्यानंतर शृंगार रस, त्याच्यानंतर आहे अद्भुत रस, त्याच्यानंतर येतो भयानक रस, त्याच्यानंतर येतो वीर रस, त्याच्यानंतर येतो रौद्र रस, त्याच्यानंतर येतो बघा कोणता, तर हास्य रस, परटा येशील काही परतुनी, तो हास्यवाला एक, आणि मग त्याच्यानंतर येतो करुण नावाचा रस. बघा एकूण किती बघायला मिळाले हे 3, 3 आणि 3 6, 7, 8 आणि 9, एकूण रस आहेत 9. प्रश्न होता जिंकू किंवा मरू, भारतभूच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू, हा रस आहे वीर रस. आणि प्रश्न कुठं विचारलाय, तर पुणे सिटी 2024 ला विचारलेला आहे. चला thank you.